हाय फ्रेंड्स, तुम्ही बघता Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत bundi masala. जर भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. गॅसवर कढई ठेवून मी त्यामध्ये टाकलं आहे 4 चमचे तेल, पाव चमचा हिंग, खडा मसाला, अर्धा चमचा जिरे आणि 2 कांद्याची पेस्ट. आता आपण कांदा छान परतून घेऊया. कांदा छान परतल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत 2 टोमॅटोची पेस्ट. यामध्ये मी थोडंसं बीट ॲड केलं आहे, बीटाने छान कलर येतो म्हणून मी इथे बीट ॲड केलं आहे. अगदी छोटासा तुकडा घेतला आहे बीटाचा. आता आपण हे मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत 1 चमचा आलं लसणाची पेस्ट आणि हे मिश्रण आपण तेल सुटेपर्यंत छान परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण छान रेडी झालं आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया अर्धा चमचा क्रश केलेले धणे. त्याचा छान स्वाद लागतो म्हणून आपण इथे धणे अर्धवट भरड करून टाकले आहे. आता आपण त्यात टाकूया 1 छोटी वाटी हाफ बॉईल मटार, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट. हे तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. थोडासा गरम मसाला. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आपला मसाला छान रेडी झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत काजू, खसखस आणि थोडंसं खोबरं याची पेस्ट टाकणार आहोत. भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा भाजी खावीशी वाटत नाही त्यासाठी एक छान असा पर्याय आहे, नक्की घरी ट्राय करून बघा. आपला मसाला रेडी झाला आहे. आता आपण त्यात गरजेनुसार पाणी टाकूया. आता आपण ग्रेव्ही छान मिक्स करून घेऊया.
आता आपण त्यात टाकूया चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर. ग्रेव्हीला उकळी आली की त्यात आपण टाकणार आहोत कोथिंबीर आणि त्यानंतर आपण त्यात ॲड करणार आहोत बुंदी. गॅस बंद करायचा आणि जेव्हा तुम्हाला भाजी सर्व करायची असेल तेव्हाच तुम्ही बुंदी टाकायची आहे. ही बुंदी ग्रेव्ही पूर्ण सोक करून घेईल आणि थोडीशी कोरडी होईल, म्हणून तुम्हाला जेव्हा भाजी सर्व करायची असेल तेव्हाच तुम्ही बुंदी टाका. आता आपण भाजी सर्व करूया. कांदा टोमॅटो बरोबर छान सर्व करा, खूपच छान लागते. नक्की घरी ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. Thank you.